उबाठा गटाच्या नेत्यांनी काल जी काही स्टेटमेंट केली की तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो की आमचा अडीच वर्षाचा फॉर्म्युला, अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरला होता, त्याला आम्ही नाकारतच नाहीये. फॉर्म्युला ठरला होता हे निश्चित आहे, परंतु पहिले 105 ज्यांचे आमदार निवडून आलेले त्यांना प्रायोरिटी म्हणून त्यांनी ते मागितलं होतं. तरी शेवटच्या क्षणाला जेव्हा त्यांनी मान्य केलं की पहिले अडीच वर्ष तुम्ही घ्या, परंतु सत्तेच्या लालसेपोटी सत्ता 5 वर्षाची जी काही ऑफर शरद पवारांनी दिली होती, 5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहा, मग या फक्त लालसेपोटीच यांनी आघाडी केली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी जी शिवसेना प्रमुखाला ही युती कधीही मान्य नव्हती त्या युतीबरोबर ते गेले. त्याचा परिणाम आज त्यांचा पक्ष फुटीमध्ये झालेला आहे. आम्हाला अरबी समुद्रात डुबवण्याची जी काही भाषा करतायत, स्वतःच आता अरबी समुद्रात नाही तर त्या वांद्र्याच्या त्या नाल्यामध्ये ते डुबलेले आहेत. म्हणून आता यांनी आमच्यावर टीका करणं सोडावं, आपल्या पक्षाचं आणि आज इतर तुमच्या आघाडीचं जे काही लव्ह मॅरेज चालू आहे त्या लव्ह मॅरेजवर फोकस करा. ती पोरगी पळून जाते, हा पोरगा मागं चाललाय, ती कधी पोरगी यांच्या मागे पळते, हे पोरगं पुढे चाललंय. या अशा पद्धतीचं जे काही गलिच्छ राजकारण यांचे चालू आहे आणि एकमेकावर यांच्या आपसामध्ये जी काही लाथाळी चालू आहे ती त्यांनी थांबवली पाहिजे. आणि जर लढायचंच असेल तर हिमतीने पुढे या, जनता तुम्हाला दाखवून देईल की तुमची अवस्था काय आहे. त्यांनी केलेलं वक्तव्य मी पहिलेही सांगितलं की त्यांनी वक्तव्य जरी केलं असेल अडीच अडीच वर्ष नाही, पण 50-50चा फॉर्म्युला ठरला होता, हे सर्वजण मान्य करतात. शेवटच्या क्षणाला मुख्यमंत्रीपद पहिलं कोणी घ्यावं यावर वाद सुरू होता आणि शेवटला अखेरला भाजपने सांगितलं की ठीक आहे, पहिले अडीच वर्ष तुम्ही घ्या, पण बोलणी तर करा, परंतु त्या बोलणीला कोणी जायचं नाही हा आम्हाला आदेश होता. म्हणून त्या बैठकीला त्या बोलणी करायला कोणी गेलं नाही. त्या यासाठी गेलं नाही की sharad pawar साहेबांनी जी गुगली टाकली होती, 5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री राहा, आम्हाला सत्तेची लालसा नाही, परंतु भाजपला सत्तेत येऊ द्यायचं नाही, हा आमचा अजेंडा आहे. म्हणून तुम्ही आता त्याच्यात तुम्ही मुख्यमंत्री झालं तरी आमचा तुम्हाला विरोध नाही, हे सांगितल्यामुळं सत्तेच्या लालसेपोटी ती युती जी होणारी होती ही उद्धव साहेबांनी टाळली, हे तेवढं सत्य आहे. म्हणून शपथपूर्वक जे जे त्यांनी सांगितलं ते खरं आहे, परंतु पहिले अडीच वर्ष हे भाजपचे होते.
साहेब, तुम्ही म्हणताय की शब्द दिला होता, उद्धव ठाकरे म्हणतायत की असा कुठलाच शब्द दिला नव्हता, देवेंद्र फडणवीस देखील अशी म्हणतात की बाळासाहेबांच्या रूममध्ये असा कुठल्याच प्रकारचा शब्द किंवा अशी चर्चाच झाली नव्हती. तर नेमकं यातलं सत्य काय?
मी सांगतोय ना, शेवटच्या दिवशी मातोश्रीवर आम्ही सर्व आमदार होतो, त्यावेळेला भाजपची ऑफर आम्हाला आली होती. रूममध्ये काय झालं त्याला साक्षीदार ना देवेंद्र फडणवीस साहेब होते,
ही ऑफर आली होती.
भाजपतर्फे आली होती. 50-50%चा त्याला तुम्हाला मुख्यमंत्रीपद पाहिजेत ना, चला आम्ही देतो, पण बोलणी कराल का नाही, हे त्यांच्याकडून आम्हाला ऑफर आली ते. आणि मग एकनाथ शिंदे साहेबांनी जेव्हा हे उद्धव साहेबाला सांगितलं, उद्धव साहेबांनी मी बोलणी करायला कोणाला पाठवणार, तुला जायचं तू जा, कशाला जातील ते, म्हणून जायचंच नाही हे जेव्हा मनात त्यांच्या होतं, म्हणून ही युती त्या दिवशी फिसकटली आणि हे राष्ट्रवादीवर जाणार होतं हे पक्क झालं होतं.